नमस्कार. हरवल्याबाबतची ही बातमी आहे. शैला विनोद कांबळे, वय 40 वर्ष, संघर्षनगर चांदवली येथून दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी साकीनाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हरवलेल्या आहेत. बातमीतील व्यक्ती शैला विनोद कांबळे कुणाला आढळल्यास, सापडल्यास कृपया साकीनाका पोलीस ठाणे, मोबाईल क्रमांक 9372070370 या नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले आहे.